रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते. रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते. बागेत जाते दुर्वा फुलं आणते, बागेत जाते दुर्वा फुलं आणते, फुलं मी आणते गणपतीला वाहते, फुलं मी आणते गणपतीला वाहते. रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते. उकडीचे मोदक बापाला खायला देते, उकडीचे मोदक बापाला खायला देते, तुझ्या आवडीचे मोदक तुला खायला देते, खायला देते बापाचं दर्शन घेते, खायला देते बापाचं दर्शन घेते. रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते. हिऱ्या मोत्याची कंठी आणाया बाजारा जाते, हिऱ्या मोत्याची कंठी आणाया बाजारा जाते, बाजारा जाते कंठी घेऊन येते, बाजारा जाते कंठी घेऊन येते, बाजारा जाते कंठी घेऊन येते, घेऊन येते बापाच्या गळ्यात घालते. रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते. रुसू नको बाळा बापाची आरती करीते, रुसू नको बाळा बापाची आरती करीते, आरती करीते तुला मोदक देते, आरती करीते तुला मोदक देते. रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते, तुझा हट्ट पुरविते बापाला घेऊन येते.